गुड मॉर्निंग, नमस्कार. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत कुठे सांगा बरं? बरं ठीक आहे, राहू द्या, मी सांगतो. आपण जाणार आहोत आज नाशिकमधील प्रसिद्ध अशी मिसळ खाण्यासाठी, जी की गंगापूर रोडपासून काहीच अंतरावर आहे. तर आपण आता निघालो आहोत मिसळ खाण्यासाठी. फायनली आपण आता पोचलो आहोत ग्रेप एम्बेसी प्रवेशद्वारापाशी. हे बघा आहे ग्रेप एम्बेसीचे प्रवेशद्वार. इथनं आपण मध्ये जाणार आहोत. बघा, वरती तुम्हाला दिसतो आहे द्राक्षाचा मोठा घड, म्हणजेच ग्रेप एम्बेसी म्हणल्यावर द्राक्ष येणारच. तर रस्त्याला लागूनच आहे हे ग्रेप एम्बेसी मिसळ. आणि आता आपण बघू शकता तुम्ही हा बोर्ड, इथून मध्ये आपल्याला जायचे आहे. इथनं आपल्या गाड्यामध्ये जातील आणि काहीच अंतरावर उजवीकडे वळाल्यानंतर आहे ग्रेप एम्बेसी मिसळ. तर चला मित्रांनो मिसळकडे. आणि सगळ्यांच्या आधी मी पोचल्यामुळे मला करावा लागणार आहे सगळ्यांचा वेट. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सगळीकडे सगळी सुविधा ह्या ठिकाणी केली आहे. छोटा त्यांचा कपड्यांचा मॉलही त्यांनी ह्या ठिकाणी टाकलेला आहे. पार्किंगसाठी मोठी अशी जागा ह्या ठिकाणी ठेवलेली आहे, कारण शनिवार रविवार सुट्टीला ह्या ठिकाणी बऱ्यापैकी गर्दी असते. तर आपण आता प्रवेश करणार आहोत ग्रेप एम्बेसीच्या प्रवेशद्वारामध्ये, जे की मध्ये प्रवेशद्वार आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता एक छोटी अशी आगगाडी, ट्रेन काही म्हणू शकता तुम्ही, झुकझुक झुकझुक आगीन गाडी या ठिकाणी आपण पाहत आहोत. आणि लहान मुलांसाठी चांगली अशी खेळण्याची सुविधा ह्या ठिकाणी केलेली आहे. आपण लवकर आले आलो असल्यामुळे ह्या ठिकाणी आपल्याला ती आता बंद दिसेल आणि स्टेशनवरच तिचा मुक्काम झालेला दिसत आहे. ह्या ठिकाणी झुल चांगले असे झुले, झोपाळे ह्या ठिकाणी केलेले आहेत. आपण बघू, थोडासा त्याचा आनंद घेऊया. तर मित्रांनो चला समोर जाऊ आपण काय काय ह्या ठिकाणी बघण्यासाठी. सगळीकडे झोके दिसत आहेत लहान मुलांसाठी, अशा घसरगुंड्या दिसत आहे. ती दिसते आपल्याला गाय, ज्याच्यावर आपण बसून काढू शकतो फोटो, पण ती काय हलणार नाही, डुलणार नाही, जागेवरच राह राहणार आहे. तर आपण आता जात आहोत हळूहळू प्रवेशद्वाराकडे. हे बघा, आलं आहे आपलं प्रवेशद्वार ग्रेप एम्बेसी नावाचं असं व्हाईट ढवळं मोठं मोठं दिसतंय आपल्याला. आणि आता आपण मध्ये करणार आहोत प्रवेश. तर मित्रांनो मध्ये जात आहोत आपण, प्रवेश करत आहोत.
बऱ्याच जणांना वाटत असेल ग्रेप एम्बेसी नाव का आहे, तर बघू शकता तुम्ही की ज्या ठिकाणी द्राक्षाचे झाडं आहेत त्या द्राक्षाच्या झाडाखाली आपण बसून खाणार आहोत मिसळ. तर वरती द्राक्षाच्या प्रेडमध्ये त्या त्याला द्राक्ष लागलेले असतात आणि आम्ही आपण खाली बसून द्राक्षाचा आनंद सॉरी मिसळचा आनंद आपण घेऊ शकतो. चांगले चांगले असे फोटोसाठी सुद्धा त्यांनी सुविधा केलेली आहे, जिथे आपण बसून चांगले फोटो काढू शकतो. सगळीकडे हिरवळीचा प्रयोग ह्या ठिकाणी केलेला आहे. काही आपल्याला पाणी मारताना दिसत आहेत, कारण आम्ही पोचलो आहोत लवकर, त्याच्यामुळे त्यांची तयारीच चालू आहे सगळं बनवण्याची, स्वच्छता करण्याची. हा आहे मोठा हॉल, इथे बड्डे वगैरे होऊ शकतात आणि एकाच वेळेस दहा पंधरा वीस तीस जण ह्या ठिकाणी मिसळ खाण्यासाठी बसू शकतात. त्याच्यामुळे आपण बी थोडंसं बसून बघितलं कसं वाटतंय, गारगार वाटतंय. चला आता समोर तुम्हाला दाखवतो. ह्या ठिकाणी चांगल्या अशा गाद्या गाद्या मोमो केलेल्या आहेत. ज्यांना वाटतं आता याच्यावर बसायचं आहे, बाजावर नको, तर मग ते इथं बसून सुद्धा खाऊ शकतात मिसळ. हे बघा, मी व्हिडिओ काढतोय त्याच्यामुळं समजू नका व्हिडिओ कोण दुसरं काढत आहे का. ठीक आहे, समोर जाऊ आपण बघू शकतो ह्या ठिकाणी चांगलं असं झाडांचा ह्या ठिकाणी प्रयोग केलेला आहे. चांगले चांगले झाडं ह्या ठिकाणी लावलेले आहेत. सगळीकडे हिरवळ हिर हिरवळ दिसत आहेत आणि आमचे सगळे कर्मचारी वर्ग आता जमलेले आहेत. बापरे, तुम्ही बघू शकता केवढा मोठा हा द्राक्ष आहे. पण द्राक्ष हा हिरवा हिरवा आहे, सगळ्यात मोठा द्राक्ष असं म्हटलं तरी चालेल, पण हा नकली आहे, त्याच्यामुळे हा सगळ्यात मोठा मानला तरी मला काही हरकत नाही. आणि आम्ही त्याला हात लावून बघितलं, बाबा खरंच नकली आहे का खरा आहे, अर्थात तो खोटाच असणार आहे. ठीक आहे, आता आमची खाऊन झालेली आहे मिसळ, कारण मी वरिष्ठ असल्यामुळे मी काय मिसळ खातानाचा व्हिडिओ या ठिकाणी टाकू शकलो नाही. आणि आता आम्ही मिसळ खाऊन निवांत बसलो. तर हे बघा, तुम्ही जर फिरत असताना वरून मध्येच जर काही गार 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 अंगावर पाणी पडलं तर काही दचकून जाऊ नका, कारण त्यांनी लावलेले आहेत वरती असे शॉवर, जे की आपला मस्त उन्हामध्ये, तळपत्या उन्हामध्ये आपला गार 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 करण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळं काय टेन्शन घेऊ नका, भिजल्या भिजल्याचं मी बिनधास्त त्या ठिकाणी गार गार व्हा आणि थोडंसं भिजासुद्धा. आता आम्ही बाहेर पडलो आहोत ग्रेप एम्बेसीच्या आणि आम्ही जाताना हे बंद होतं, पण आता हे झालेलं आहे चालू. त्याच्यामुळं आम्ही यालाही आपल्या कॅमेऱ्यामध्ये घेण्याचा प्रयत्न केला आणि आनंद घेतला. याच्यामध्ये हात बित घालून थंड थंड असं वाटलं. हे बघा आहे प्रवेशद्वार, जिथनं आपण केला होता प्रवेश, आणि ह्याच प्रवेशमधून आपण घेतोय आता एक्झिट. आपण जातो.